आणि नऊच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहणार आहोत राज्यभरातल्या तसंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या महत्त्वाच्या घडामोडी. मात्र सुरुवात करणार आहोत आत्ताच्या चार महत्त्वाच्या बातम्यांनी. पहिली बातमी आहे आंध्र प्रदेशमधून. एका धावत्या बसनं इथे पेट घेतला आणि वीस प्रवाशांचा अक्षरशः होरपळून मृत्यू झालाय. तर दुसरी मोठी बातमी आहे रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामधल्या वाढत्या वादाची. रवींद्र धंगेकरांनी नवीन Facebook पोस्ट टाकत मोहोळांवरती आणखीन एक आरोप केलाय. तर तिसरी बातमी आहे भंडाऱ्यातनं. भंडाऱ्यातल्या एका कार्यक्रमात चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना इशाराच दिलाय. मोबाईल व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवरती टाकले तसं बावनकुळेंनी म्हटलंय. तर चौथी मोठी बातमी आहे मिशन बिहारची. आज बिहारचं राजकीय मैदान जबरदस्त तापणार आहे. याचं कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या सभांचा धडाका आज पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला जाणार आहोत आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेशातील कुलनूर इथे एका वॉल्वो बसला दुचाकीची धडक बसली आणि त्यानंतर भीषण आग लागली. हैदराबादहून बंगळुरूला जाणाऱ्या बसमध्ये एकूण चाळीस जण होते. दुर्घटना इतकी भयंकर होती की काहीच मिनिटात बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आणि जळून खाक झाली. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत वीस जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. जखमींना सरकारी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. तिथे त्यांना वैद्यकीय उपचारही दिले जात आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार मागून येणाऱ्या दुचाकीनं बसला धडक दिली आणि त्यानंतर या बसनं पेट घेतला. दुचाकी बस खाली गेली आणि इंधन टाकीला जाऊन धडकली, त्यामुळे आग लागली आणि संपूर्ण बस ही आगीनं वेढली गेली आणि यात तब्बल वीस जणांना आपले प्राण गमवावे लागले. बस अक्षरशः कशा पद्धतीनं चक्काचूर झालेला आहे ते आपण बघतोय. पूर्णपणे बस जळून खाक झाली आहे. काल रात्रीची ही एकीकडे आपण दृश्य बघतोय. या गाडीतनं उतरून अनेक प्रवासी खाली बसलेत, मात्र तब्बल चाळीस प्रवासी प्रवास करत होते या गाडीमधून आणि यातील वीस जणांचा होरपळून मृत्यू झालाय, तर काहीच लोक यातून वाचू शकलेत. अजूनही वीस जण हे यातील काही जण हे जखमी आहेत आणि त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. काय नेमकं झालेलं होतं, काळजाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ बघतोय. हैदराबादवरून बंगळुरूला जाणाऱ्या बसची एका दुचाकीला धडक बसली, बाईक बसच्या खाली अडकली आणि भीषण स्फोट झाला. त्यानंतर बसमध्ये जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करत होते अशी माहिती समोर येते. तर प्रवासी साखर झोपेत असतानाच ही दुर्घटना घडली आहे आणि त्यामुळेच अनेकांना आपला प्राण गमवावा लागलाय. संपूर्ण दुर्घटनेची भीषणता या दृश्यांमधून आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते. तर आंध्र प्रदेशमधल्या कुर्नूलमधल्या अपघातानं राजस्थानमधल्या बस अपघाताची आठवण ताजी झाली आहे. आठ दिवसांआधीच राजस्थानमध्ये सुद्धा खासगी बसला आग लागली होती आणि त्यातही वीस प्रवाशांचा होरपळून मृत्यू झाला होता. अनेक लोक बसमध्येच जिवंत जाळले गेले होते, तर काहींनी खिडक्या तोडून कसेबसे आपले प्राण वाचवले होते.
आग लागल्यानंतर बसचा दरवाजा लॉक झाला होता आणि त्यामुळे लोकांना बाहेर पडण्याची संधीच यावेळेला मिळाली नव्हती. पुन्हा एकदा याच दुर्घटनेची पुनरावृत्ती झाली आणि त्यामुळे चांगलीच खळबळ माजली आहे. खासगी बसनं प्रवास करणाऱ्यांमध्ये त्यामुळे चांगलंच भीतीचं वातावरण आहे. अशा पद्धतीनं राजस्थानमध्ये घडलेली दुर्घटना ज्यात तब्बल वीस जणांचा मृत्यू झालेला होता आणि अशीच घटना आता आंध्रात घडली आहे. आणि पुण्यातनं महत्वाची राजकीय घडामोड, रवींद्र धंगेकरांचा मोहोळांवरती आरोपांचा एक नवा बॉम्ब पाहायला मिळतोय. मोहोळ महापौर असताना बढेकर बिल्डरची गाडी वापरायचे असा थेट आरोप करण्यात आलाय. बढेकर बिल्डर मुरलीधर मोहोळांचे पार्टनर आहेत, जैन हॉस्टेलच्या लिलावातही सहभागी आहेत असं म्हणत पुन्हा एकदा शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांनी आरोप केलेले आहेत. आणि मुरलीधर मोहोळ यांच्या काळातच कामांचं टेंडर एकाऐवजी पाच ते वीस वर्षांसाठी दिलं असाही थेट आरोप रवींद्र धंगेकरांनी केलाय. तर धंगेकरांनी अगदी गाडी नंबर सकट संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि कशा पद्धतीनं ही गाडी वापरली जात होती महापौर असताना हेही सांगितलंय. एका बिल्डरची ही गाडी जी मोहोळ वापरत होते महापौर असताना असा आरोप केलाय. काय म्हटलंय बघूयात आपण. धंगेकरांची Facebook पोस्ट, मोहोळांवरती नवीन आरोप केलेत. पुणे शहराचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा जैन हॉस्टेल खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचे अनेक पुरावे पुणेकरांनी पाहिले, तरीही ते या सर्व गोष्टी योगायोग असल्याचं सांगतायत. मोहोळ हे खासदार होण्याच्या अगोदर पुण्यनगरीचे महापौर होते. हे महापौर असताना पुणे महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे. त्या गाडीचा नंबर होता M H twelve S W zero nine zero nine. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना पुणे महानगरपालिकेचे शासकीय वाहन होतं, तर ही गाडी होती कोथरूडच्या बढेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी दोन नंबरचा लिलाव लावला आणि हे देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर. पुणे महानगरपालिकेत महापौर हे संविधानिक पद सांभाळत असताना एका खासगी व्यावसायिकाचं वाहन वापरणं हे महापौरांच्या नीतिमत्तेला धरून आहे का, असा सवाल यावेळेला धंगेकरांनी केलाय. या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले असाही सवाल यावेळेला धंगेकरांनी केलाय. तर विशेषतः कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचे पुनर्विकास प्रकल्प बढेकर बिल्डरला देण्यात आलेले आहेत असं म्हणत धंगेकरांनी नव्या वादाला फोडणी दिली आहे. वेताळ टेकडी इथे tunnel, M C M T R रस्ता आणि बालभारती ते पौड फाटा लिंक रोड प्रोजेक्टसाठी माननीय इतके अतिउत्साही आहेत की त्यांनी हजारो पर्यावरणवाद्यांचा विरोधही पत्करलाय. शपथपत्रात लीगल बिल्डर पार्टनरशिप दाखवतात तर अनधिकृत किती पार्टनरशिप असतील याचा विचार न केलेलाच बरा.
या बढेकर बिल्डरचे मागच्या पाच वर्षातले बॅलन्स शीट काढले तर लक्षात येईल की यांनी किती कोटीच्या कोटी उड्डाणं सहज गाठली आहेत. अर्थात महापौर पद आणि केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करत मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार या कंपनीद्वारे केल्याचं लक्षात येईल. त्यामुळेच माननीयांची संपत्ती तब्बल चारशे पटीनं वाढलेली आहे असं म्हणत धंगेकरांनी जोरदार आरोप केले. तर पुढची महत्त्वाची बातमी बावनकुळेंच्या वक्तव्यासंदर्भात. भाजपमध्ये एकही बंडखोरी नको, कुणी बंडखोरी केलीच तर मोठ्या नेत्यांचे दरवाजे पाच वर्षांसाठी बंद होतील. इतकंच नव्हे तर भंडाऱ्यामध्ये सगळ्यांचे मोबाईल आणि व्हॉट्सअप सर्व्हेलन्सवरती टाकलेले आहेत असंही चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय आणि खळबळजनक वक्तव्य केलंय. भाजपमध्ये आपल्याला एकही बंडखोरी नकोय, जरी बंडखोरी झाली, चुकीचं बटन दाबलं तर सत्यानाश होईल असंही चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. आणि बंडखोरी जर कोणी केली तर मोठ्या नेत्यांचे दरवाजे पाच वर्षासाठी बंद होतील असा इशारा दिलाय. भंडाऱ्यातल्या सगळ्यांचे मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवरती टाकलेत असं खळबळजनक वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. भंडाऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना बावनकुळेंनी ही वक्तव्य केली आहेत.
एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज परणे आणि मी
पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
ना परणे आपल्या घरी ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार, तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहे. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण नाही, कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही.
बातमी आहे बिहारमधनं. बिहार निवडणुकांमुळे राजकीय वातावरण चांगलं तापलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे आज होणार आहेत. एकीकडे आपण बघतोय महागठबंधन ज्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे चेहरे पुढे आणलेले आहेत. तर आता मोदी ज्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे चेहरे पुढे आणलेले आहेत. तर आता मोदी शहा नेमका कोणता निर्णय घेतात, महासभेतनं काय बोलतात याकडेही सगळ्यांचं लक्ष असेल. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी समस्तीपूरमध्ये रॅलीद्वारे बिहार निवडणूक प्रचाराची सुरुवात करतायत. त्यानंतर बेगुसरायमध्ये आणखी एक निवडणूक सभा होणार आहे. पंतप्रधान तीस ऑक्टोबर रोजी निवडणूक असलेल्या राज्यात परतणार आहेत, तेव्हा ते मुझफ्फरपूर आणि छपरा इथे रॅलींना संबोधित करतील. विधानसभा निवडणुका दोन टप्प्यात होतील. एकशे एकवीस जागांसाठी सहा नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे आणि उर्वरित एकशे बावीस मतदारसंघांमध्ये अकरा नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे.